संघर्ष टाइम्स समस्या जनतेची साथ आमची राष्ट्रवादी मध्ये मालिका सुरूच बेकरेवाडीतील कार्यकर्ते राष्ट्रवादी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली दर रविवारी पक्षप्रवेशाची मालिका सुरूच आहे आज सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्जत शहरातील स्मारकास विनम्र अभिवादन करून कर्जत येथील कार्यालयात पक्षप्रवेश सोहळा पार पडला यावेळी बा बेकरेवाडी येथील ग्रामस्थ आणि महिला यांनी पक्षात प्रवेश केला यावेळी सुधाकर घरे युवा मंच आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली तसेच भिसेगाव येथील सौ मनीषा शरद खोंबरे यांची राष्ट्रवादी महिला काँग्रेस कर्जत शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली बाबासाहेब आंबेडकर साहेब आंबेडकरांची जयंती आहे ज्या जयंतीनिमित्त मी आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने प्रत्येकाला एक जगण्याचा अधिकार मिळाला त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध ठिकाणी त्यांच्या जयंतीचा जयंती उत्सव साजरा होत असतो परंतु मी आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांना सर्व प्रमुखांना लोकांना मी जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि प्रत्येक रविवारीप्रमाणे होत असलेल्या आपल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या सुद्धा बेकरेवाडी गावातील आपल्यामधील प्रमुख मान्यवर सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणारे त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये सामावून घेईल सामावून घेऊ असं एक आश्वासन आश्वा देतो अशोक शेट्टी सर्वांना सांगितलं आता तेरा मेला समोर असलेल्या लोकसभेची निवडणूक आपल्या समोर आहे विधानसभेला अजून खूप वेळ आहे आपण विधानसभेच्या वेळी जो पक्ष आपला आदेश देईल त्या आदेशाचं सुद्धा आपण पालन करू परंतु आपल्यासमोर आता लोकसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आदरणीय दादा असतील महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय साहेब असतील त्यांनी महायुतीमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला आणि आपण सर्वांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे मग आपल्याला महायुतीच्या माध्यमातून जो विकास होतोय त्या विकासाला आपण सर्वांनी मत द्यायचं आहे त्यामध्ये कोण उमेदवार आहे त्या उमेदवारचं चिन्ह काय ते न बघता आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे आणि महायुतीमध्ये काम करत असताना अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे खरंय का आपल्याला आता आपल्या समोर चिन्ह वेगळं असणार आहे पण चिन्ह तरी वेगळं असलं तरी आपलं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच आहे आपलं मत महायुतीलाच आहे आपलं मत आजितदाच आहे आपलं मत आदरणीय आपल्याला आदरणीय साहेबांचं प्रामाणिकपणे काम करायचं आपण बघितलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटले की कसत कलापूर मतदारसंघामध्ये रोजचा पक्षप्रवेश विविध पक्षामधून आपल्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होतो गावाच्या गाव आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आपल्या संघामध्ये आपल्या तालुक्यामध्ये खालापूर तालुका असेल कर्जत तालुका असेल कोबोडी शहर असेल माथेरान असेल नेर मोठं शहर असेल या सर्व शहरामध्ये आपल्या पक्षाची ताकद प्रामुख्याने अजून मोठी आहे आणि हे सर्व पक्षाला सुद्धा माहिती आहे कारण जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आपल्या पक्षाची ताकद आपण जना करत आहे त्यांना त्यावेळी दाखवून देण्याचं काम करू परंतु आज आपल्याला मात्र लोकसभेचं काम करत असताना माहितीचं काम करायचं आहे अनेक पक्षामधून आपल्यामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये आपण जर त्यांचा वोघ बघितला असेल तर विविध पक्षामधून आपल्यामध्ये युवक कार्यकर्ते येतात महिला भगिनी येतात प्रमुख कार्यकर्ते येतात त्यांचा मान सन्मान राखण्याचा आपण सर्वजण काम करत असतो आपल्या पक्षामध्ये आलेला माणूस कधी तुम्ही असं बघितलं नसेल तर त्यांचा मान सन्मान राखला जात नाही आज जर व्यासपीठ बघितलं तर आपण पंचवीस वर्षापासून व्यासपीठ बघत होतो आजचं व्यासपीठ बघितलं तर समाधानकारक व्यासपीठ मागतो आज आमच्या आम्ही सांगितलं तर मी पंचवीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय मला आज या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली पण मी तर म्हणेन पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी या व्यासपीठापर्यंत पोहोचले पाहिजे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षमपणे काम केलं पाहिजे काम करत असताना आपल्यामध्ये तुझ्या भाव करता काम नाही काम करत असताना आपल्यामध्ये छोटा मोठा कोण हे काम करता कामायचं नाही मी प्रत्येक वेळी सांगत असतो का आपला कार्यकर्ता आणि आपला नेता यामध्ये आपल्या पक्षामध्ये काही फरक कार्यकर्त्याला जपण्याचं काम माझ्या नेत्या मंडळी सुद्धा केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा नेते मंडळीला समजून घेतलं पाहिजे आपण आपल्या एकामेकांच्या पक्षप्रवेश करत असताना आपल्या अनेक गावामधून पक्षप्रवेश होतोय पक्षप्रवेश होत असताना वेगवेगळ्या पक्षातून आपल्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्ते येत असतात तेव्हा मात्र आपल्या कार्यकर्त्यांनी थोडीशी समज समजुतीची भूमिका घेतली पाहिजे मागच्या वेळी मी ऋषीचं उदाहरण तुम्हाला दिलं होतं त्याच पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे तो कार्यकर्ता आपल्या पक्षावर विश्वास ठेवून आपल्या कार्यकर्त्यांच्या विश्वास ठेव आपल्या विकासावर विश्वास ठेव जेवढा आपल्यामध्ये येतो आपण बोलतो तो फक्त जर आला तर मी आपलं काम करणार नाही ही जर आपण भूमिका आपल्या मनात ठेवली तर आपला पक्ष वाढणार नाही हे आपण सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या युवा मंचाचे कार्यकर्ते असतील युवा मंचा अध्यक्ष असेल आपल्या अक्षय यादव चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याच्याबरोबर युवा मंचाचे कार्यकर्ते गावगावमध्ये पण काम करतात आज प्रत्येक रविवारी त्यांचा युवा मंचामध्ये शिबोच्या संख्येने पदाधिकारी निर्मित असतात प्रत्येक गावामध्ये आज तर मला त्यांचा एक अभिमान आहे कारण प्रत्येक गाव मी त्यांनी महेंद्राकडनं त्यांचं रजिस्टर पाहिजे मी त्या रजिस्टर मध्ये मी प्रत्येक ग्रामपंचायती पाहिले प्रत्येक ग्रामपंचायत गाव गावं पाहिली आणि कुठला गाव असा नाही का त्या युवा मंचाच्या कार्यकर्त्यांची त्या गावामध्ये युवा मंचाचे कार्यकर्ते नाही म्हणजे पुढे छोटी असतील परंतु जी कार्यरत आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात काल महिन्याकडे रजिस्टर होत मी छप्पन्न ते छप्पन्न ग्रामपंचायती आशिक्षण पाहिजे प्रत्येक ग्रामपंचायती तीन गाव चार गाव आहेत पण प्रत्येक गावामध्ये आठ दहा पाच दोन चार काही असतील ते कार्यकर्ते युवा मंचाचे आहेत त्याच पद्धतीने सोपे आपल्या युवा योगची सुद्धा चांगली कमिटी आहे फादर कमिटी आहे महिलांची कमिटी आहे आपण जर सदस्य पद्धतीने आपण सक्षम केलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये कुणाचीही गरज लागणार नाही अशा पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे कुणाची कर म्हणजे आपल्या राष्ट्रवादी कार्यकर्ते आहेच इतर कोणाची खुपडी घेण्याची आपल्याला गरज जाणार नाही अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे आपण जेव्हा काम करतो तेव्हा फादर बोर्डचे सर्व कार्यकर्ते आपण त्यांच्या आदेशाने आपण पुढचे काम करत असतो त्यामध्ये आपले जे नेते पटेल असतील त्या नेते आदेशाने आपण काम करत असतो त्यामध्ये युवक असतील युवकांच्या आदेशाने आपण काम करत असतो त्यामध्ये रंजन ताई असेल त्याच्या महिलांच्या आदेशाने त्या काम करत असतात त्यामध्ये आपली महिला संघटना सुद्धा तालुक्यामध्ये मोठ्या पद्धतीने काम करते युवती पटेल सुद्धा आपल्या चांगल्या काम करतात अशाच पद्धतीने आपण पुढच्या काळात सुद्धा आपण चांगलं काम करू परंतु जेव्हा संघटनेमध्ये आपण काही लोक चर्चा करता नाही आपल्याला लोकसभेची निवडणूक आहे या निवडणुकीला असं चालणार नाही आम्हाला हे पाहिजे पाहिजे आपल्याला पक्षाचा आदेश आहे आदरणीय तटकरे साहेबांचा आदेश आहे आणि तटकरे साहेबांचा आदेश म्हणजे आपल्यासाठी तो शेवटचा विषय असतो आणि तटकरे साहेबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती आहे महायुतीचं काम आपण सर्वांनी कराल अशी मी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो परंतु आपण काही कार्यकर्ते एकामेकाला फोन करता आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल होते ते आपण सर्वांनी या ठिकाणी जपण्याचं गरजेचं आहे कारण पुढच्या काळामध्ये असा तुमचा एखादा कार्यकर्ता येईल आणि काहीतरी चुकीचं वक्तव्य करेल आणि त्याचा प्रेम आमच्या आपल्या पक्षाला लागायला नको हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी जपलं पाहिजे मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो का आपल्याला प्रामाणिकपणे बार्जे साहेबांचं काम करायचं आहे आणि आपण कराल असा मला आत्मविश्वास आहे कारण आपण जर बघितलं तर तीन पक्ष एकत्र आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल त्यामध्ये शिंदे शिवसेना असेल त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल त्यामध्ये राज साहेबांची मनसे असेल आणि आरपीआय असेल पाच पाच पक्ष एकत्र आहेत मग आपल्या तालुक्यामधला फरक आपल्याला नक्कीच दिसला पाहिजे हे सर्व कार्यकर्ते मी आज या आपल्या सर्वांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विनंती सुद्धा करतो परंतु आपण पर वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळा विकास करत असताना आपल्याला आता थोड्या दिवस काही गोष्टीवर बंधन ठेवावं लागेल आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हा जे जे आपल्याला पक्ष मी पुन्हा एकदा सांगतो जेव्हा जेव्हा पक्ष आपल्याला आदेश देईल त्या आदेशाचं पालन करून आपण पुढच्या निवडणुकीला सर सामोरे जाऊ परंतु आज आपल्या समोर असताना हे लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सर्वांना सामोरंच आहे इतकीच आपल्याला मी मनापासून सुद्धा करतो आणि आज आपल्यामध्ये बेकलेवाडी मधील सर्व प्रमुख कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत माझ्या महिला बाकी प्रवेश करणार आहेत त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो गणेश आपण त्या आपण सर्व गावातल्या एकत्र येऊन सर्वांचा एक विचार आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला जी जी गरज लागेल तुमच्या सुखात तुमच्या दुःखात तुम्हाला कुठली अडचण असेल त्या अडचणीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल इतका शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय लक्ष